नमस्कार, माझं नाव मधुरा मनोज साळवी. अ, मी अ, हा बिझनेस आहे जो मोरे मामा वडापाव, हे माझ्या आई वडिलांनी सुरू केला. आणि मराठी माणसं ॲक्च्युली बिझनेसमध्ये यायला मागत नाहीत, पाठीपाठी राहतात मुलं. बिझनेसमध्ये फायदा असतो पण कधी कधी हार मानतात आणि बंद करतात की काही चालत नाही, फायदा नाही आहे, प्रॉफिट नाही आहे. पण माझ्या भावानी आज जॉब सोडून आईवडिलांचा हा पारंपरिक बिझनेस पुढे चालवला. संपूर्ण चाळीस वर्ष हा बिझनेस आम्ही सगळ्यांनी मिळून चालवला. तर मराठी मुलांना मला एकच सांगणं आहे की नोकरी हे ते सगळं करत राहायचं नाहीये. बिझनेस आपण या बिझनेसमध्ये यायचं, आपण त्याच्यामध्ये हारलो तरी उठून उभं राहायचं आणि आपण या चिकाटी सोडायची नाही. आणि हा बिझनेस सतत पुढे पुढे वाढवायला कसं मिळेल, इतर बा परप्रांतीय येऊन इथे मोठे मोठे बिझनेस करतात, त्याच्यामध्ये यश मिळवतात, तसं इथल्याच महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना माझं सांगणं आहे की त्यांनी सुद्धा या बिझनेसमध्ये यायचं, यश मिळवायचं आणि याच्यातनं खूप गोष्टी इतरांना साथ देऊन पुढे पुढे आपल्या माणसांना घेऊन जायचं.
नमस्कार, मी अमित मोरे. अ, सर्वात पहिलं मी अवनी ह्या ग्रुपचं खूप खूप आभार की ज्यांनी मला ज्यांनी मला फार मदत केली, सोपं डॉक्युमेंटेशन ठेवलं आणि एकदम सुलभ माहिती दिली. त्या माहितीमुळे आम्हाला खूप मदत झाली अवनी व्हॅन घेताना. आणि तसंच आमचा हा जो फॅमिली बिझनेस आहे हा गेल्या चाळीस वर्षापासून होता आणि आज ह्याला अवनीमुळे एक बोलतात ना मूर्त स्वरूप आलंय. आणि thanks to Pradnya madam, thanks to Anil sir आणि thanks to Chetan sir, ज्यांनी आम्हाला फार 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 मदत केली, बियॉन्ड the process पण मदत केली, ज्यांनी आम्हाला एस बी आयमध्ये लोनपासून अगदी गाडी घराच्या दारात येईपर्यंत त्याची मदत केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि ह्यापुढेही त्यांनी असंच ह्या त्यांच्या व्यवसायात जे कोण अ, मराठी लोक असतील त्यांना जशी ते साथ देतात तशी ह्याच्या पुढेही त्यांनी साथ द्यावी ही शुभेच्छा देतो.
गाडीमध्ये जे मला चेंजेस पाहिजे होते, की जे बर्नर होते ते कुठे पाहिजेत, कसे पाहिजेत, आणि त्यातला एक मी कॅन्सल करून त्याच्या ठिकाणी दुसरं काय केलं, तर ते सगळं मला त्यांनी तिथेच गेल्या गेल्या लगेच मला चेंजेस करून दिले. त्याच्यामुळे की thanks Omkar सरांचे, की जसं आपल्याला स्ट्रक्चर पाहिजे तसं त्यांनी बनवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला आतमध्ये बनवताना, पदार्थ बनवताना ते खूप इझी जात आहे. माझी अवनीची व्हॅन फूड फूड ट्रक जो आहे तो वरळीमध्ये बीडीडी चाळ नंबर सात कामगार हॉस्पिटलच्या बाजूला लागतो, गणपत जाधव मार्ग. आणि आमची स्पेशालिटी म्हणजे चाळीस वर्षापासून आमची वडापावची स्पेशालिटी आणि मिसळपावची आहे. ती आम्ही अविरत अजून त्याच टेस्टने आणि त्याच ह्याने चालू ठेवलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आमचे चेंजेस काही नसतात. सकाळी आमची ही गाडी साडेआठ वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत गणपत जाधव मार्ग कामगार हॉस्पिटलच्या बाजूला राह- लागते. आणि संध्याकाळचीच वरळी नाका तिथे आमची संध्याकाळी साडेतीन ते चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत असते. अ, तिथे फक्त वडापाव, भजीपाव, पॅटीस, कटलेट हे आम्ही आयटम ठेवलेले असतात. आणि इथे सकाळी आमची मिसळपावसाठी लोक कुठून कुठून येतात. एकदा तुम्ही या आणि स्वतः टेस्ट करून जा.
Hygiene, taste, quality only More Mama vada.
Hygiene, taste, quality only at More Mama Vada Pav.